आज अठ्ठावीस नोव्हेंबर थोर विचारवंत, सुपुत्र, समाजसुधारक आणि लेखक महात्मा_ज्योतिराव_फुले यांचा आज स्मृतिदिन. स्मृतिदिन म्हणजे काय, तर त्यांचं निधन हे अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी झालं होतं आणि अठ्ठावीस नोव्हेंबर हा दिवस त्यांचा स्मृतिदिन म्हणून आपण साजरा करत असतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल, ह्या व्यक्तीने समाजासाठी आणि समाजामध्ये शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलेलं आहे. शिक्षणाचं महत्त्व नव्हतं त्यावेळेस, ज्यावेळेस मुलींना शिक्षणापासून वंचित ठेवलं जात होतं, त्यावेळेस सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यामध्ये त्यांनी पहिली मुलींसाठी शाळा सुरू केली. आज आपण समाजामध्ये पाहतोय, प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया या पुरुषांच्या बरोबर काम करतायत, बरोबर आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये ती केवळ आणि केवळ या फुले दाम्पत्यामुळे, सावित्रीबाई फुले आणि महात्मा_ज्योतिराव_फुले यांनी या समाजासाठी किंवा शिक्षणासाठी जो लढा दिला, त्या लढ्याला आज यश मिळालेलं आपण पाहतोय. ज्यावेळेस त्यांनी खऱ्या अर्थाने अर्थाने शिक्षणाला सुरुवात केली, त्यावेळेस समाजामध्ये त्यांना तीव्र विरोध होता. समाजामध्ये जातीभेद होती, अस्पृश्यता होती आणि हे सगळं नष्ट करण्यासाठी त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं. त्यावेळेस सावित्रीबाई फुले, तुम्ही ऐकलं असेल, वाचलं असेल कदाचित, सावित्रीबाई फुलेंच्या अंगावर शेण फेकलं जायचं, पाणी टाकलं जायचं. का? कारण त्या मुलींना शिक्षण देत होत्या. मुलींना शिकवू नका असा समाजाचा विरोध होता आणि त्या सगळ्या विरोध पत्करून त्यांनी समाजाला शिक्षित केलं, शिक्षण दिलं. ते सावित्रीबाई फुले आणि ते महात्मा_ज्योतिराव_फुले यांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत, म्हणून त्यांची पुण्यतिथी आपण साजरी केली पाहिजे. त्यांच्या स्मृतींना आज आपण विनम्र अभिवादन करूयात. ओके बेटा.